तर हा आहे आजचा मिनी व्लॉग आणि वीराच्या शाळेचा पहिला दिवस. तर वीरा काही उठत नव्हती, कारण वीराला रोज उठायची सवय होती साडेनऊ वाजता आणि आज तिला आठच्या आत स्कूलमध्ये पोचायचं होतं. रडत रडत कसा तरी ब्रश केला. तिच्या मम्माने बनवली तिच्यासाठी इडली आणि तिचा टिफिन रेडी. त्यानंतर तिच्या आंघोळीनंतर तिच्या स्कूलची तयारी करून झाली. छान ड्रेसमध्ये वीरा रडत होती, कारण तिची झोप पूर्ण झाली नव्हती. त्यानंतर तिच्या पप्पाने तिला शूज घातले. तिने आजीच्या आणि देवाच्या पाया पडली आणि मम्माला जवळ घेऊन एक पप्पी दिली आणि त्याच्यानंतर ती निघाली स्कूलसाठी. स्कूलला जाण्यासाठी सगळं काही नवीन नवीन होतं, म्हणून ती खूप एक्सायटेड होती. पप्पाच्या गाडीवर बसली, सगळ्यांना बाय केलं आणि हसत हसत ती स्कूलला निघाली. स्कूलच्या जवळ आली आणि सगळी मुलं स्कूलला चालली होती, हे पाहून तिलासुद्धा छान वाटलं. आता पाहूयात ती स्कूलमध्ये जाऊन नक्की काय करते. तर ती स्कूलमध्ये आली, त्याच्यानंतर तिच्या मम्मीने तिचा फोटोशूट केला. एकदम छान स्माईल देऊन ती स्कूलमध्ये जाण्यासाठी निघाली. पप्पा तिचे तिला स्कूलच्या गेटच्या आतमध्ये घेऊन गेली आणि तिच्या स्कूलचं नाव आहे एम आय टी. तुम्हाला माहितीच असेल, पुण्यामध्ये कोथरूडमध्ये एम आय टी स्कूल आहे, तिथे तिचं ॲडमिशन झालं आहे. सो तिला तिच्या मावशी येऊन घेऊन गेल्या. ती स्कूलमध्ये गेली आणि तिच्या मम्माने एक व्हिडिओ काढला, त्यामध्ये ती रडत होती. आणि तुम्हाला हा मिनी व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओसह पुढच्या व्लॉगमध्ये. So bye.